सापडे ते आमचं नवीन नेतृत्व आहे पण त्याला अभय देण्यासाठी भीमराव हत्यामिरे या ठिकाणी उपस्थित आहे म्हणून भीमराव हत्यामिरेसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे कारण स्वाभिमानी बाबा आंबेडकर संवर्धन जीवन ठेवले असेल विजय यांचा परिवार सोमनाथ सूर्यवंशी यांचा परिवार व वा मंचावर उपस्थित सर्व नेते मंडळी जे आंबेडकरी या चळवळीसाठी काम करणारे आहे भीमराव हत्ती आंबिरे इथे वकील मंडळी आलेली आहे अनेक मोठे नेते इथे आहे सगळ्यांचे नावं घेणार नाही माझ्यासमोर बसलेली जनता जी आंबेडकरी सैनिक महिला सैनिक इथून निघत आहे ते न्याय मागण्यासाठी संविधानिक अधिकार प्राप्त करण्यासाठी आपण निघतोय आणि मला तुम्हाला शुभेच्छा द्यायची आहे की तुम्ही बहादुरीने समोर निघालेले आहात आपल्या हक्कासाठी आपल्या न्यायासाठी आणि आपल्याला ज्या पद्धतीने दुर्लक्षित करण्यात येत आहे त्याच्याविरुद्ध आपण सरकारला हे दाखवण्यासाठी निघालो आहोत की आमची शक्ती काय आहे आमची शक्ती संविधानाची शक्ती आहे आणि संविधानाची शक्ती या देशामध्ये काय करू शकते हे दाखवण्यासाठी आपण इथे निघतो अनेक वक्त्यांनी इथे सांगितलं की शांतपणे जाणं शांतपणे पूर्ण प्रवास होणं पूर्ण आंदोलन शांतपणे होणं हे अतिशय आवश्यक आहे आपल्या आंदोलनाला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न होईल जातीवादी शक्त्यांचं कामच आहे की एखाद्या आंदोलनाला वेगळा वळण देण्याचं काम करणं आणि आंदोलनाला डिस्टर्ब करणं आणि मग याच आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्नसुद्धा होऊ शकतो आपसात एकमेकाच्या मध्ये वाद निर्मा निर्माण करण्याचा प्रयत्न होऊ शकतो याच्यामुळे आपण सतर्क राहिले पाहिजे की आपल्याला एकीने सगळे एक आहोत आपला लक्ष एक आपला समाज एक आपले विचार एक फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गावर आपल्याला चालायचं आहे आणि म्हणून आपसात कोणाचाही वाद नाही राहिला तर चाललं चालेल मला क्रेडिट पाहिजे तुला क्रेडिट पाहिजे हे सगळं नको आहे जेव्हा हे सगळे विषय निर्माण होतात त्यावेळी वाद निर्माण होते आणि आपल्या आंदोलनाला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न या आपण बघितलं की रक्षकच भक्षक झालेले आहे ज्यांच्या काम आहे स्वतःहून आपण ज्या मागण्या इथे एक महिन्यापासून आपण डिमांड ठेवलेले आहे त्या मागण्या खरंतर तर कोणाची याची गरज नाही आहे कोणाच्या डिमांड करण्याची गरज आहे का भीमरावजी अजिबात नाही हे कायदा आहे आणि त्याप्रमाणे जर ते काम करेल तर त्यांना स्वतःहून हे सगळं केलं पाहिजे पण त्यांनी केलं नाही इथे या देशामध्ये मोठ्या लोकांसाठी वेगळा कायदा आणि गोरगरिबांसाठी वेगळा कायदा या पद्धतीच्या आपल्याला वातावरण दिसतो हेच आपल्याला मोडून काढायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण लॉंग मार्चमध्ये जात आहोत भाजपाचा काय भाजपामध्ये संस्कृती नावाचे काय काहीच नाही आहे काल आपण न्यूज बघितली असेल की हरियाणाचे भाजपाचे प्रदेश अध्यक्ष हे सामूहिक बलात्काराच्या आरोपामध्ये त्यांना अरेस्ट करण्यात आलेला तर जे सरकारी पक्ष आहे जर त्यांचे प्रदेश अध्यक्षाचा आचरण असा असेल तर मग कुठली बहीण लाडकी आणि कुठली बहीण काय लाडकी बहीण म्हणतात पण या बहिणीचा काय त्यांना न्याय तुम्ही देत नाही आहे हे आमचा प्रश्न आहे आणि हे प्रश्न विचारायला आम्ही निघालेलो आहोत महिला शक्ती काय आहे स्त्री शक्ती काय आहे ते सरकारला कळलं पाहिजे एवढीच विनंती करते शांतपणे आपण आपला प्रवास करावा एवढंच सांगते